लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रयत शिक्षण संस्थेच्या लक्ष्मीदेवी गर्ल्स स्कूल हुपरी विद्यालयाचा शेकडा निकाल 95%. या विद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी गायत्री गौरव हुपरे हिने 99% गुण मिळवून केंद्रात प्रथम. रयत शिक्षण संस्थेच्या लक्ष्मीदेवी गर्ल्स स्कूल हुपरी विद्यालयाचा दहावीचा निकाल 95% लागला आहे. या परीक्षेत विद्यालयातील कुमारी गायत्री गौरव हुपरे या विद्यार्थिनीने 99% गुण मिळवून हुपरी केंद्रात प्रथम येण्याचा मान मिळवला. कुमारी सई संतोष शिंदे या विद्यार्थिनीने 94.60% गुण मिळवून विद्यालयात दुसरी आली. कुमारी जागृती विनायक लोहार या विद्यार्थिनीने 91.80% गुण मिळवून विद्यालयात तृतीय क्रमांक पटकावला. तसेच कुमारी तनुजा रुपेश कांबळे या विद्यार्थिनीने 90.40% गुण मिळवून विद्यालयात चतुर्थ क्रमांक पटकावला. विद्यालयात 90 टक्केच्या चार विद्यार्थिनी असून 81 ते 90च्या मध्ये एकूण 31 विद्यार्थिनी आहेत. 71 ते 80 टक्केच्या मध्ये 35 विद्यार्थिनी आहेत, तर 61 ते 70मध्ये 24 विद्यार्थिनी आहेत. या विद्यार्थिनींना विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ SM Magdum madam, पर्यवेक्षक श्री MB Panhalkar, तसेच जनरल बॉडी सदस्य श्री राहुल इंग्रोळे सर, स्कूल कमिटी सदस्य डॉक्टर राजेंद्र शेटे दादा, श्री मानसिंग अण्णा देसाई, श्रीमती सुशीलाताई चनगुंडी, तसेच विद्यार्थिनींना नेहमीच प्रोत्साहन देणाऱ्या नंदाताई शेटे यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले.